राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. बघा, आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता शेतकऱ्यांसाठी आता अत्यंत आनंदाची माहिती समोर आलेली आहे. बघा, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सरकारने निर्णय घेतला, शेतकऱ्यांचे 3 लाख रुपयेपर्यंतचे कर्जमाफी करण्याचा आश्वासन दिलेले आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमचे कर्ज माफ करायचे असेल तर सरकारने सांगितले आहे, अर्जंट ही कागदपत्रे जमा करा तरच तुम्हाला तुमचे कर्ज माफ करू शकतो. तर बघा, शेतकरी कर्जमाफीचा दस्तऐवज शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही कर्जमाफीच्या लाभाच्या प्रतीक्षा असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप आनंदाची ठरेल व तुमच्या फायद्याची ठरेल. तर बघा, लाभाचा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्रे तुम्हाला जमा करावी लागणार आहेत असे सरकारने ठामपणे निर्णय घेतलेला आहे. ही कागदपत्रे सादर करण्यानंतर लाभार्थ्यांना खूप पॉलिसी, आपली माहिती आणि कागदपत्रे पूर्ण भरून प्रशासनाला द्यावे लागणार आहेत, तरच कर्जमाफी पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडून मार्गदर्शन दिले जाईल, फायदेशीर ठरेल. त्यानंतर तुमची कर्जमाफी करण्याचा सरकार निर्णय घेणार. यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांची तयारी तुम्ही आजच करा, तर शेतकरी मित्रांनो तुमचे कर्ज माफ होईल. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा, गेल्या काही भागात महाराष्ट्रातील विविध नैसर्गिक आपत्तीचा सामना सुरू आहे. 2025मध्ये जोरदार पाऊस लढला उभारला आणि महापुरात काँग्रेसचा मोठा आर्थिक फटका बसला. अनेक जागच्या शेतीवर आलेले संकट आणि नैसर्गिक महागड्यामुळे मोकळे श्वास घेत येत नाही. घरे, शेतजमिनी आणि पिकांचा नाश, प्राणी अस्तव्यतेचा जीवन आणखी अवघड आहे. या मानसिक परिस्थितीमुळे शेतकरी कर्जमाफीची अवस्था केली आहे, तर त्यांना आर्थिक आधार दिला जात आहे. तर या विधानाला उत्तर देणं आवश्यक आहे असं सरकारने ठामपणे निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सरकारने ठामपणे निर्णय घेतला की राज्यातील शेतकऱ्यांचे सरसकट 3 लाख रुपयेपर्यंतचे आम्ही कर्ज माफ करू. राज्याची स्थिती आणि त्यांची वाढती सरकारचा प्रामुख्याने त्यांना दिलासा परिणाम दिला आहे. अंतिम कर्जमाफीची 30 जून 2026 असे तारीख अंतिम स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकर 30 जून 2026 पर्यंत तुम्ही कागदपत्रे सादर करून तुमच्या कर्जमाफी करण्याचा निर्णय घेऊ शकता. या ठिकाणाहून स्थानिक प्रशासकीय आणि राज्यस्तरावर पंचायत सुरू आहेत. कर्जमाफीच्या कार्यक्रमासाठी आवश्यक सर्व तयारी केली आहे. समूह आर्थिक मदतीचा लाभ घेणे मार्गानुसार वचनानुसार ही प्रक्रिया पूर्ण होईल अशी अपेक्षा आणि मूर्तीच्या आर्थिक स्थलांतराला मोठा हातभार लागणार आहे. मध्यवर्ती सहकारी बँकांनी सहकारी बँक कर्जमाफीसाठी तयार सुरू केले आहेत. यवतमाळ, अहमदनगर, अहिल्यानगर आणि लातूरसह विविध कंपन्यांमध्ये कर्जदारीची माहिती दिली जात आहे. कर्जदार चालू असताना कर्जाची स्थिती प्राप्त होत असल्याची माहिती अपडेट केली जात आहे. बँकांनी कर्जमाफीच्या कर्जाची स्थिती तपासून आवश्यक कागदपत्रे तयार करण्यास मदत केली आहे. त्याचप्रमाणे कर्जमाफीची योजना अधिक प्रभावी आणि स्थानिक स्तरावर काम सुरू केले जात आहे. तर बघा मित्रांनो, राज्यातील कर्ज अभ्यास कर्जमाफीचा लाभ एक गट गठीत केला आहे. या कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची निवड केली जाईल. यासाठी आवश्यक आणि पात्रता घेणे आवश्यक आहे. सर्वांचे उद्दिष्ट योग्य आणि न्याय लाभाचे आहे. तारखेचा अहवाल एप्रिलच्या पहिल्याच दिवशी सादर होईल अशी अपेक्षा आहे. अहवाल सादर करणे कर्जमाफीच्या अटी स्पष्ट होणार आहेत. त्यामुळे आपल्या कर्जमाफीसाठी पूर्णपणे प्रक्रिया केली जाईल आणि अटीवर अहवाल मार्गदर्शन केले जाईल. तर बघा मित्रांनो, कर्जमाफीची आता तारीख अंतिम दिलेली आहे 30 जून 2026 पर्यंत. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही जे कागदपत्रे सांगितले आहेत ते लवकरात लवकर जमा करून तुम्ही कर्जमाफीमध्ये सहभागी व्हा. तर बघा, सार्वजनिक कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी संबंधित बँक किंवा सहकारी संस्थांना काही सार्वजनिक कागदपत्रे तत्काळ सादर करणे आवश्यक आहे. आपल्या हक्काचे क्रमांक 7/12 अ उतारा, आधार कार्ड, बँक खात्याची स्पष्ट रक्कम, खाते पासबुक आणि आधारशी जोडलेले मोबाईल नंबर याचा समावेश आहे. काही नावेकडे फार्मर देखील असू शकतो. ती कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. सध्या राज्य बँकात त्यानुसार सुमारे 31,000 कोटी अर्ज थकीत आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आवश्यक कागदपत्रे आता कोणकोणते लागणार आहेत? 7/12 अ उतारा हा एकमेव कागदपत्र आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड द्यावे लागेल. त्यानंतर तुम्हाला बँक खात्याची स्पष्ट रक्कम द्यावी लागेल. त्यानंतर तुमची पासबुकवरील संपूर्ण माहिती सादर केली जाईल. त्यानंतर तुम्हाला आधारशी जोडलेला मोबाईल नंबर हा सुद्धा द्यावा लागेल, याचा सुद्धा समावेश आहे. त्यानंतर तुमची माहिती संपूर्ण तपासली जाईल. त्यानंतर तुम्हाला कर्ज देण्याचा सरकार व वर्णन प्रक्रिया सुरू होईल. त्यानंतर त्यानुसार तुम्हाला कर्जमाफीची रक्कम तुमच्या DBT ट्रान्सफरद्वारे तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता मी जी सांगितले आहेत ते कागदपत्रे लवकरात लवकर तुम्ही जमा करा व तुम्ही कर्जमाफीसाठी सहभागी व्हा.
तर शेतकरी मित्रांनो, सरकारने आता कर्जमाफी अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख जाहीर केलेली आहे. 30 जून 2026 पर्यंत तुम्ही ही कागदपत्रे जमा करा व कर्जमाफीसाठी तुम्ही सामील व्हा. तर बघा शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर ही सांगितलेली कागदपत्रे सादर करा आणि कर्जमाफीसाठी तुम्ही सुद्धा 3 लाख रुपये कर्जमाफीचे मानकरी व्हा. आणि तुम्हाला शेतकरी मित्रांनो, तुमच्या DBT ट्रान्सफरद्वारे तुमच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहे. योजनेची नवीन यादी सरकारने आता जाहीर केलेली आहे. कर्जमाफी योजनेची यादी सरकारने आता नवीन जाहीर केलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या बँक खात्यात लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स माहिती पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.